नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत कर्जत येथील कडावच्या बाजूला स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. तर आज आपण तिथे आलो आहोत. तर चला बघूया आपला अं, समोर आपण आत मठामध्ये एंट्री केलेली आहे. तर भ समोरच भली मोठी रांग होती. मला वाटलं दर्शनासाठी रांग असेल, पण ही जेवणासाठी होती. तर मी आतमध्ये आलो. आता पहिले आपण दर्शन घेऊ. तर मंडळी, आता मी पहिले दर्शन घ्यायला मंदिरामध्ये आलो आहे, गाभाऱ्यात आलो आता. तर गाभाऱ्यामध्ये आले आले असं खूप छान असं प्रसन्न वातावरण आहे तिथं, खूप छान वाटलं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराजांचं दर्शन घेतलं, खूप छान असं मस्त प्रसन्न वाटलं. थोडा वेळ मी तिथे स- शांत बसलो. आणि हे मठ आहे आपले कर्जत तालुक्यातील कडाव गावाच्या बाजूलाच आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं मठ. मंदिरामध्ये भजन वगैरे चालू होतं, अं, छोटे छोटे प्रोग्राम असतात. आणि दुपारचे दोन वाजले होते. भूक तर खूपच लागली होती मला. पौर्णिमेनिमित्त महाप्रसादसुद्धा असतं, त्यामुळे मी तिथे आलो. तर खूप अशी गर्दी होती. तर अ, गर्दी होती तर विचार केला चला आता पंगत तर बसलेली आहे, तर आपण थोडं जेवण वाढूया. थोडी जेवण वाढायला मदत केली. आता मी मदत करायला सुरुवात केली. तर मस्त दोन ते तीन पंगत मस्त वाढल्या आणि मस्त पोटभर असं मी जेवण करून घेतलं. महाप्रसादाचा लाभ घेतला मी. आणि चला आता निघालो आहे आपल्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे आपल्या शॉपमध्ये जायला निघालो मी. चलो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चलो मंडळी, चलो चला मंडळी, जमले तर या कधी तुम्ही. Bye bye.